गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात धुमाकूळ घालणारया जर्मनी टोळीवर मोकाअंतर्गत कारवाई केली आहे. ही कारवाई कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांनी केली. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारींना रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन तसेच त्यांच्यावर विविध प्रकारच्या गुन्ह्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाईसाठी प्रस्ताव तयार करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे इचलकरंजी येथील जर्मनी टोळीवर इचलकरंजी पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. या टोळीने इचलकरंजी येथील हॉटेल व्यावसायिक उमेश मदन म्हात्रे यांना दिनांक 18/8/2023 रोजी 12:30च्या सुमारास येऊन त्यांना आणि त्यांच्या मुलास शिवीगाळ करून चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने ड्रॉवरमधील 7,000 रुपये घेऊन धमकी दिल्याने उमेश म्हात्रे यांनी 18/8/2023 रोजी जर्मनी टोळीच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस मनोज पाटील यांनी केला. गुन्ह्याच्या तपासात पोलीस रेकॉर्डवरील जर्मनी टोळीचा प्रमुख आनंदा शेखर जाधव उर्फ जर्मनी, अविनाश शेखर जाधव उर्फ जर्मनी, दोघेही राहणार कबनूर, बजरंग अरुण फाले राहणार रिंगाडेमळा जवाहरनगर इचलकरंजी, शुभम सदाशिव पट्टणकुडे राहणार कबनूर, अमृत उर्फ अमरनारायण शिंगे राहणार रुई, मेहबूब पठाण राहणार इचलकरंजी, विवेक उर्फ श्री विश्वास लोखंडे राहणार स्वामीमळा इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, खंडणी वसुली, अपहरण, प्राणघातक हल्ला आणि घरफोडी अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे या आरोपींच्या विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण म्हणजेच मोका अधिनियम अन्वये कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांच्याकडे प्रस्ताव सादर करून तो प्रस्ताव कोल्हापूर परिक्षेत्राचे माननीय पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे मोका अंतर्गत कारवाईसाठी पाठविला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी करून गुन्हेगारी टोळी मोडीत काढून त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी मोका अंतर्गत कारवाईची परवानगी दिली. सदर गुन्ह्याचा तपास इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्याकडे देण्यात आला. 2022पासून आज अखेर कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने 5 मोका अंतर्गत 56 आरोपींच्या विरोधात मोका अंतर्गत कारवाई केली असून MPDAच्या अंतर्गत 22 प्रस्ताव सादर केले होते. त्यात 5 जणांना स्थानबद्ध केले तर 3 जणांची चौकशी चालू आहे व मान्य पोलीस कॉन्स्टेबल क्रमांक 55 प्रमाणे 69 जण हद्दपार केले असून 9 प्रस्तावात 41 सराईत गुन्हेगारांचा विरोधी चौकशी चालू आहे. त्याचप्रमाणे 56 अंतर्गत 155 प्रस्ताव सादर केले असून त्यात 41 जण हद्दपार केले आहेत. उर्वरित प्रस्तावांची चौकशी चालू असून भविष्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारी आणि असलेल्या टोळ्यांच्यावर मोका, हद्दपार आणि MPDAच्या सारख्या कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.